स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ठाणे विभागातील vanrakshak या पदाविषयी एक महत्त्वाचा update समोर आलेला आहे, त्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा करणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर जसं की सर्वांनाच माहिती आहे, ठाणे विभागाचं जर म्हटलं तर सहा वेगवेगळ्या वनवृत्ताच्या ठिकाणी आपल्याला कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापसाठी बोलवलं होतं. तर ज्या पण विद्यार्थ्याचं आता हे सर्व जे शारीरिक मोजमाप आणि त्यासोबत कागदपत्र तपासणी झालेली आहे, तर त्या विद्यार्थ्यांना कधी आपल्याला धाव चाचणीसाठी बोलवलं जाणार आहे त्याची तारीख समोर आलेली आहे, त्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा करणार आहोत. जसं की इथं आपल्याला माहिती आहे, पुरुष उमेदवारांसाठी पाच किलोमीटर, महिला उमेदवारांसाठी तीन किलोमीटर, त्याविषयी हे पत्रक जारी झालेले आहे. आणि इथे तुम्हाला तारीख दिलेली आहे. इथे खाली आल्यानंतर इथे बघा पुरुष उमेदवारांचं, ठीक आहे, इथं पुरुष उमेदवारांचं जर म्हटलं तर धाव चाचणी कधीपासून सुरू होणार आहे, सोळा दोन दोन हजार चोवीस ते आपल्याला सव्वीस दोन दोन हजार चोवीस या दरम्यानमध्ये होणार आहे. ही एक जर म्हटलं तर अंदाजित दिनांक आहे अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. हे पुरुष उमेदवारांचं झालं. आणि त्यानंतर एकवीस दोन दोन हजार चोवीस ते सव्वीस दोन दोन हजार चोवीस या दरम्यानमध्ये महिला उमेदवारांचं होणार आहे. तर अशा प्रकारच्या या दोन तारखा समोर आलेल्या आहे. आणि यामध्ये जर विचार केला तर आपल्याला ठाणे आणि शहापूरचं इथं आपल्याला ठिकाण दिलेलं आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता. हे ठिकाण आहे, या ठिकाणी तुम्हाला धाव चाचणीसाठी इथं बोलवलं जाणार आहे. तर हे एक ऑफिशियल पीडीएफ जारी करण्यात आलेले आहे आणि बाकी इतर सर्व माहिती इथं दिलेली आहे. आणि अजून एक महत्वाचं काय असणार आहे, यामध्ये वीस जानेवारी नंतरचं मेडिकल सर्टिफिकेट असणं गरजेचं असणार आहे. कधीच वीस जानेवारी नंतरचं मेडिकल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर अशा प्रकारची बाकी इतर माहिती तुम्हाला या पीडीएफ मध्ये दिलेली आहे. जर तुमचं मेडिकल सर्टिफिकेट जुनं असेल तर ते चालणार नाहीये, कमीत कमी वीस तारखेच्या नंतरचं पाहिजे, ठीक आहे. तर अशा प्रकारची इतर माहिती दिली आहे भरपूर, यामध्ये आपल्याला इतर अजून माहिती दिलेली आहे. बघा खाली तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट इथं दिलेलं आहे, याची तुम्ही प्रिंट घेऊ शकता आणि लवकरात लवकर हे काढून घेऊ शकता. आणि अजून जर म्हटलं तर आपल्याला अजून काय महत्वाच्या सूचना वगैरे दिलेल्या आहेत जे की तुम्ही इथं वाचू शकता, ठीक आहे, अशा प्रकारचं. आणि बाकी जर म्हटलं तर या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर अशा प्रकारचे ठाणे विभागाची आता तारीख इथं जाहीर झालेली आहे, तर तुम्ही तुमची धाव चाचणीची जी पण प्रॅक्टिस आहे ती व्यवस्थित चालू ठेवा, ठीक आहे. या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता ज्या पण विद्यार्थ्यांची इथं कागदपत्र तपासणी झाली आणि त्यासोबत शारीरिक मोजमाप झाले, त्यांची धाव चाचणी इथं सुरू होत आहे सोळा तारखेपासून पुरुष उमेदवारांची, ठीक आहे, आणि एकवीस तारखेपासून महिला उमेदवारांची. तर अशा प्रकारची सविस्तर माहिती या पीडीएफ मध्ये दिलेली आहे. जे पण पात्र उमेदवार आहेत त्यांची इथं धाव चाचणी घेतली जाणार आहे, ठीक आहे. अशा प्रकारची इथं माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.